श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी शर्मिला. माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो, तसेच स्वामी महाराज तुमच्या मनातील सगळ्या इच्छा पूर्ण करो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या तेरा जानेवारी वार मंगळवार आणि या दिवशी आलेली आहे भोगी. मकर संक्रांतीच्या एक दिवस अगोदर भोगी हा सण साजरा केला जातो. जेव्हा सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो त्याला संक्रांत असं म्हटलं जातं आणि असे मानले जाते की या मकर संक्रांतीपासून चांगल्या दिवसाची सुरुवात होते आणि त्यामध्ये भोगी हा दिवस खूप महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. आणि त्याचे कारण म्हणजे सूर्य या दिवसामध्ये उत्तर गोलार्धात फिरत असतो, यामुळे देवतांच्या दिवसाची सुरुवात होते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी स्वर्गाची दारे उघडतात आणि म्हणूनच या दिवशी तुम्ही केलेले दान, पुण्य, उपाय हे इतर दिवसांच्या तुलनेत अधिक फलदायी ठरत असतात. भोगी हा दिवस आपल्या आयुष्यातील सर्व वाईट भोग, कर्म, अडचणी, दुःख दूर करण्याचा दिवस मानला जातो. या भोगीच्या दिवशी सगळ्या भाज्या एकत्र करून त्याची मिक्स भाजी केली जाते. तसेच बाजरीच्या भाकरीला तीळ लावून ती भाकरी तापली जाते आणि या बाजरीच्या भाकरीचा आणि मिक्स भाजीचा नैवेद्य त्या देवांना दाखवला जातो आणि यानंतर ही भोगीची भाजी आणि भाकरी खाल्ली जाते. या भोगीच्या दिवशी इंद्रदेवांची आठवण काढली जाते. इंद्रदेवाने आपल्या धर्तीवर उदंड पीक पिकवावं आणि वर्षानुवर्ष ही पिकं अशी शेतात पिकत राहावी अशी प्रार्थना या दिवशी इंद्रदेवाला केली जाते. भोगी हा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि शुभ असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या मंगळवार भोगीला तुम्ही एक वेळ भोगी नाही केली तरी चालेल, पण या ठिकाणी लावा एक दिवा की शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन तुमची चोवीस तासामध्ये घरातील इडापिडा, नजरबाधा, वाईट भोग जे आहेत ते संपतील आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदू लागेल. तर असा हा दिवा कुठे लावायचा, कोणत्या वेळेत लावायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या मंगळवारी भोगीच्या दिवशी करायचा आहे. भोगीच्या दिवशी तुम्ही हा उपाय सकाळी किंवा संध्याकाळी करू शकता. जर तुम्ही हा उपाय सकाळी करणार असाल तर सकाळी तुम्हाला बारा वाजायच्या अगोदर हा दिवा तुमच्या घरामध्ये लावायचा आणि संध्याकाळी हा उपाय तुम्ही करणार असाल तर संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत हा दिवा आपल्या घरात लावण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा. आता बघा, भोगी म्हणजे नक्की काय? भोगी म्हणजे जुने सोडून नवीन स्वीकारणे, आपल्या आयुष्यातील वाईट गोष्टी, दुःखांचा त्याग करण्याचा दिवस असतो. प्रत्येक व्यक्ती हा आपल्या मागील जन्माचे काही ना काही भोग जे आहेत तर ते भोगत असतो. अनेक संकट, अडचणी, दुःखांचा सामना करत असतो आणि तीच दुःख, तीच संकट संपवण्याचा दिवस म्हणजे भोगी आहे. आणि म्हणूनच या दिवशी काही उपाय जे आहेत ते आपल्या घरामध्ये केले जातात. आपल्या हिंदू धर्मामध्ये देवी देवतांची पूजा करताना देवासमोर दिवा हा नक्की लावला जातो, कारण देवासमोर दिवा लावल्याने काय होतं, ते अत्यंत शुभ मानलं जातं आणि आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. ज्योतिषशास्त्रानुसार भोगीच्या दिवशी आपल्या घरात खास काही ठिकाणी असे आपण दिवे लावले, ज्या प्रकारे दिव्यांचा लक्क प्रकाश पडतो तोच प्रकाश आपल्या आयुष्यामध्ये येत असतो आणि आपल्या आयुष्यातील सर्व समस्या या दूर होत असतात. भोगी या विशेष तिथीवरती आपण काही उपाय जर केले तर त्या उपायांमुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते, पैशांच्या सर्व समस्या दूर होतात, आपलं अडलेली जी कामे आहेत तर ती देखील पूर्ण होतात. आणि म्हणूनच आपल्याला उद्या भोगीच्या दिवशी हा उपाय जो आहे तो करायचा आहे. या भोगीपासून सर्व देवतांच्या दिवसाची सुरुवात होते. सर्व देवी देवता हे पृथ्वीतलावर येतात आणि त्यामुळे देवतत्व हे पृथ्वीवरती खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतं. आणि म्हणूनच हा दिवा जर आपण आपल्या घरामध्ये लावला तर प्रखर पितृदोष नष्ट होऊन माता लक्ष्मी कायम आपल्या घरामध्ये वास करते, प्रसन्न होते आणि पितरांना देखील आपला जो असतो तो आशीर्वाद प्राप्त होत असतो. हा उपाय करण्यासाठी आपल्याला भोगीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, अभ्यंग स्नान केलं जातं, म्हणून सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करायचं. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ आणि हळद टाकून स्नान करायचं. यामुळे आपल्या मागचे भोग जे आहेत तर ते नष्ट होतात. या दिवशी आपण तिळाने स्नान जे आहे ते अवश्य करायचं. केसांवरून आपल्याला पाणी घ्यायचं, केससुद्धा आपल्याला धुवायचे. स्वच्छ स्नान करून झालं की आपल्याला सर्वप्रथम सूर्यदेवांना जल अर्पण करायचं. जल अर्पण करत असताना त्या पाण्यामध्ये तुम्हाला पांढरे तीळ, हळद, कुंकू, अक्षदा टाकायच्या आणि हे जल सूर्यदेवांना अर्पण करायचं.
सूर्यदेवांना जल अर्पण करत असताना ओम घृणी सूर्याय नमः किंवा ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या कोणत्याही मंत्राचा जप करत तुम्हाला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं आहे. हे शुभ मानलं जातं. यामुळे आपल्या जीवनातील सर्व अडचणी या दूर होत असतात. आणि यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये देवांची विधिवत पूजा करायची. देवघरातील देवांना स्नान घालताना त्याच्यात पांढरे तीळ टाकून देवांना स्नान घालायचं, धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आणि यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आता सांगितल्याप्रमाणे तुम्ही सकाळी हा उपाय करू शकता किंवा संध्याकाळी हा उपाय करू शकता. फक्त हा उपाय करण्या अगोदर तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये जो दिवा तुम्ही नेहमी लावता तर तो लावून घ्यायचा, अगरबत्ती लावायची आणि यानंतर तुम्ही तुम्हाला उपायाला सुरुवात करायची. उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं. कणिक मळताना त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची, थोडंसं तूप टाकायचं आणि असा हा कणकेचा दिवा तुम्हाला सातमुखी दिवा तयार करायचा. सातमुखी दिवा म्हणजे सात दिशेला सात वाती येतील अशा पद्धतीने हा दिवा तयार करायचा. यानंतर काय करायचं, एक प्लेट घ्यायची, त्या प्लेटमध्ये तुम्हाला हळद कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं. त्या स्वस्तिकमध्ये चार बिंदू आणि दोन कडेच्या लाईनी व्यवस्थित काढायच्या आणि त्या स्वस्तिकवरती मधोमध तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आणि त्या तांदळावरती हा सातमुखी दिवा ठेवायचा आहे. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप घालायचं. शुद्ध गाईचं तूप नसेल तर तुम्ही म्हैशीचं तूप वापरलं तरी चालेल आणि त्यानंतर या दिव्यामध्ये तूपच घालायचं. म्हशीचं तूप वापरलं तर तुम्हाला त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची, जेणेकरून त्या तुपाचं पावित्र्य राखलं जाईल. त्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला सात दिशेला सात वाती ज्या आहेत त्या लावायच्या आणि यानंतर हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा. दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या दिव्याला हळद कुंकू अक्षदा फुले अर्पण करायची. धूप दीप अगरबत्ती जी आहे ती ओवाळून घ्यायची. यानंतर हा दिवा देवघरासमोर ठेवून एक आसन टाकायचं, आसनावरती बसायचं आणि तुम्हाला एकवीस पांढरे तीळ जे आहे तर ते आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आणि आपल्या उजव्या हाताची मूठ घट्ट बंद करून तुम्हाला माता लक्ष्मीचा जो पण मंत्र येतो तर त्या मंत्राचा एकवीस वेळा पठण करायचं किंवा जप करायचं. जसं की ओम ह्रीम क्लीम महालक्ष्मी देवे नमः हा जप करू शकता किंवा इतर एखादा मंत्र तुम्हाला येत असेल तर त्या मंत्राचा तुम्हाला एकवीस वेळा मन जप करायचा. यानंतर तुम्ही दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं. तुमच्या ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण होण्यासाठी, आयुष्यात ज्या काही समस्या आहेत त्या दूर होण्यासाठी मनोभावे माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आणि हे पांढरे तीळ त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायचे. या पांढऱ्या तिळाची उत्पत्ती भगवान विष्णूंपासून झालेली असते, त्यामुळे तीळ जे आहे ते ती लक्ष्मी आणि विष्णूंना अत्यंत प्रिय आहे आणि हेच तीळ दारिद्र्यनाशक देखील मानले जातात आणि म्हणूनच असे हे तीळ दिव्यामध्ये टाकून हा दिवा तुमच्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. जोपर्यंत हा जळत आहे दिवा तोपर्यंत जळू द्यायचा. त्यानंतर तो शांत झाला की त्याखालील तांदूळ हा दिवा एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन ठेवायचा. तिथे असणारे कीटक, पक्षी, मुंग्या तो दिवा खाऊन जातील. आणि जेव्हा हा दिवा आपण एखाद्या मोठ्या झाडाखाली ठेवत असतो, तिथले पक्षी, कीटक जेव्हा ते के दिवा खातात तेव्हा आपल्या हातून एक दान होतं आणि संक्रांतीला दान हे अवश्य केलं जातं. मग ते दान तुम्ही कोणत्याही स्वरूपात केलं तरी चालेल. या दानाचं आपल्याला दुप्पट तिप्पट पटीने फळ प्राप्त होतं आणि हा म्हणूनच उपाय उद्या भोगीच्या दिवशी सकाळी तुम्हाला किंवा संध्याकाळी अवश्य करायचा आहे. त्याचबरोबर बघा, जर तुमच्या जीवनामध्ये एखादा शत्रू असेल, शत्रूचा तुम्हाला वारंवार त्रास होत असेल, शत्रुपीडा नष्ट होण्यासाठी तुम्हाला पिंपळाच्या झाडाला मोहरीचं तेल अर्पण करायचं. आणि बघा, मोहरीचे तेल अगदी जास्त अर्पण करू नका, दोन तीन चमचे तुम्ही अर्पण करा. अकरा वेळा प्रदक्षिणा करायच्या आणि यानंतर तुमच्या जीवनामधील जे काही शत्रू आहेत तर ते दूर होण्यासाठी तुम्हाला या वृक्षाला प्रार्थना करायची, कारण या वृक्षामध्ये अनेक देवदेवतांचा वास असतो आणि आपण जर भोगीच्या दिवशी हा उपाय केला तर आपल्या जीवनातील सर्व शत्रू नष्ट होतात, भोग जे आहेत तर ते दूर होतात. त्यामुळे बघा, ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. तुम्हाला जर या व्हिडिओमध्ये सांगितलेली मी माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचं इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.